ते युट्यूब वरती का इन्स्टावरती काय कुठे इंस्टा इंस्टा इंस्टा, इंस्टा पुढे महाप्रसाद का आले आणि सांगितलं तुमच्याकडे हंड्रेड केलं पाहिजे महाप्रसाद तयारी हिना कन्फ्युज द्या अरे उरलला ठरलं का नाही तुम्ही स्वामी का बनवला <laughs> भाजी किलो किती तूप किती आणलं चटणी आणि पाव किलो घेऊन म्हणून सगळे म्हणून विचार करून खाता खाता विचार पण रेडी झाला उठला पुण्याला